रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे काय दिलं देवानं. देव निष्कंटक करतो मार्ग त्यांचा, ज्यांचा मार्ग असतो सत्यनी धर्माचा. सृष्टी निर्मिली आहे देवाने, दिली आहेत असंख्य दान. माता पिता बहीण भाऊ मित्र, अन्नधान्य फळे फुले ती जीवनात. आनंद मिळवण्यास पशुपक्षी प्राणी मात्र, वापरुनी दान बनवा सुखी प्रवास जीवनाचा. देव निष्कंटक करतो मार्ग त्यांचा, ज्यांचा मार्ग असतो सत्यनी धर्माचा. ईर्षा मदमाया मोह मत्सर क्रोध मानवास, घेऊन जातो नकळत विनाशाजवळ. अन बनवितो जीवनी दुःखी मानवास. म्हणून दूर राहा रे या अपप्रवृत्तीपासून, करुनी धर्माचे पालन दाखवू मनाचे मोठेपण. कुमार्गी यास आणू सन्मार्गी, अवलंबुनी मार्ग ताडणाचा. देव निष्कंटक करतो मार्ग त्यांचा, ज्यांचा मार्ग असतो सत्यनी धर्माचा. ही माझी कविता आपणास आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.